नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता गणपती बाप्पा येणार म्हटले की प्रत्येकाची वेगवेगळ्या प्रकारची तयारी चालू असते. मग कोणी डेकोरेशनची तयारी करत असतं किंवा कोणी कापसाच्या वाती तयार करतं किंवा कोणी मोदक का तयार करतं. तर तुम्ही हे मोदक बघा, हे कुठलेही खाण्याचे मोदक नसून हे बनवलेले आहे कापसापासून. आणि बघा, अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या बाप्पाला कापसाच्या मोदक जे आहे ते वस्त्रमाळ अशी तयार करू शकता, ती पण खूप कमी वेळेमध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा अशी मोदकाची वस्त्रमाळ जी आहे ती तयार करू शकतील. तर बघा, सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे कापूस, जो की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतो. आता आपल्याला सुरुवातीला वाती तयार करून घ्यायची आहे. आपल्याला या ठिकाणी भरपूर अशा वाती लागणार आहे, त्यामुळे भरपूर अशा कापसाच्या आपल्याला सुरुवातीला वाती तयार करून घ्यायच्या आहे. समजा तुमच्याकडे विकत आणलेल्या ज्या वाती मिळतात त्या जर असेल तर अगदी उत्तम, कारण आपला तेवढा वेळ जो आहे तो सुद्धा वाचतो. आणि बघा, जर नसेल तुमच्याकडे तशा रेडीमेडवाल्या जर विकत आणलेल्या जर वातून वाती नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हातावरती ज्या वाती आहे त्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगत आहे, त्यामुळे व्यवस्थित बघा, स्किप न करता जर तुम्ही हे बघितलं तर तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता बघा, मी या ठिकाणी भरपूर अशा वाती ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहे. तुम्ही याच पद्धतीच्या वाती विकत ज्या मिळतात त्यासुद्धा वापरल्या तरीही चालेल. आता पुढची प्रोसेस काय आहे ते सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक व्हाईट पुठ्ठा किंवा कार्डबोर्डचा असा तुकडा घेतला तुम्ही तरीही चालेल, किंवा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात त्यांची ड्रॉइंग बुक असते त्याचा जो व्हाईट पेपर असतो कडकवाला तो सुद्धा घेतला तरीही चालेल. आणि बघा, अशा पद्धतीने एक रुपया पाच रुपये काय जो कॉईन असेल तुमच्याकडे त्याचा व्यवस्थित अशा पद्धतीने गोल आकारामध्ये असं पूर्ण पेनच्या मदतीने आखून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते कट करायचं आहे, म्हणजे आपल्याला एकसारखे हे तयार होईल यासाठी आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे कॉईनच्या मदतीने. तर बघा, तुम्ही या ठिकाणी व्हाईट पेपरच वापरायचा आहे, कारण आपण व्हाईट रंगाचे मोदक तयार करतोय तर ते दिसायलाही व्यवस्थित दिसावं म्हणून व्हाईट पेपरच वापरायचा आहे. आणि पेपर वापरताना कडकवाला वापरा, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित होईल. आणि लूज लूज जर पेपर वापरला तर व्यवस्थित ते व्यवस्थित जो मोदक आहे तो असा स्टँड होणार नाही, त्यामुळे कडक पुठ्ठाच आपल्याला वापरायचा आहे. आणि बघा, मी या ठिकाणी भरपूर असे जवळपास अकरा जे आहे ते मोदकाचे तयार करून घेतलेले आहे, कट करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे फेविकॉल. आणि बघा, अशा पद्धतीने वरच्या साईडने फेविकॉल लावून घ्यायचा आहे. आणि ज्या वाती आपण तयार केल्या ती एक एक वात आपल्याला अशा पद्धतीने त्यावरती ठेवायची आहे. आता तुम्ही या ठिकाणी कितीही वाती ठेवू शकता. तुम्हाला असं दाट तयार करायचं असेल अगदी जवळजवळ तरीही तुम्ही ठेवल्या तरीही चालेल. शक्यतो मी या ठिकाणी अकरा वातींचा वापर करते. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला वाटेल तितक्या वा वातीच्या आहे तुम्ही लावू शकता. कमी लावल्या तरीही चालेल आणि जास्त लावल्या तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. आणि तो आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, ज्या पद्धतीने आपण सूर्य तयार करतो ना, सेम त्या पद्धतीने या वातींना व्यवस्थित त्यावरती चिटकून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक कापूस. आता ज्या पद्धतीने आपण मोदक तयार करतो त्या पद्धतीने कापसाची अशी लाटी तयार करून घ्यायची आहे आणि दुसरा एक कापूस आपल्याला त्यामध्ये सारण म्हणून टाकायचा आहे. जसं आपण मोदकामध्ये सारण टाकतो त्या पद्धतीने एक कापसाची लाटी तयार करायची आणि तोच कापूस पुन्हा थोडासा त्यामध्ये सारण जसं आपण टाकतो मोदकामध्ये त्या पद्धतीने असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. जशी फुलवात तयार करतो सेम त्या पद्धतीने फुलवात जरी केली तरीही चालेल. आणि बघा, त्या जो गोल आहे त्यावरती व्यवस्थितरित्या ते ठेवायचं आहे आणि ज्या वाती आहे त्या हाताच्या मदतीने अशा सर्व एकत्रित करायच्या आहे. म्हणजे बघा, ज्या पद्धतीने आपण ओरिजिनलवाला जो मोदक तयार करतो ना, सेम तीच पद्धत वापरायची आहे, काहीच अवघड नाही आहे. आता एवढंच आहे की मोदक तयार करताना आपण पिठाने हाताच्या मदतीने व्यवस्थित त्याला शेप देतो, तर या ठिकाणी आपल्याला ज्या वाती आहेत त्याच्या मदतीने व्यवस्थित मोदकाला शेप द्यायचा आहे. आणि बघा, एक्स्ट्राचा जो वातीचा समोरील तो जरा एक्स्ट्राचा भाग वाटत होता म्हणून मी या ठिकाणी तो भाग कट करून घेतलेला आहे. आणि बघा, खूप सोप्या पद्धतीने अतिशय सुंदर असा मोदक जो आहे तो आपला तयार झालेला आहे. हार्डली हे सर्व बनवण्यासाठी आठ ते दहा मिनटं लागतात, जास्त काही वेळही लागत नाही. तुम्ही अगदी इझिली हे तयार करू शकतात आणि लहान मुलंसुद्धा याला तयार करतील इतकं सोपं आहे. आणि बघा, त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी वरचा जो भाग आहे वातीचा, त्या ठिकाणी तुम्ही कुंकवाचं पाणी किंवा मग हळदीचं पाणी जरी लावलं तरीही चालेल, जेणेकरून ते दिसायला छान दिसेल. आणि बघा, सेम याच पद्धतीने आपल्याला सर्व जे मोदक आहे ते तयार करून घ्यायचे आहे. आणि खरंच विश्वासच बसत नाही की हे मोदक कापसाचे आहे. असे जसे ओरिजिनल मोदक जसे असतात सेम त्याच पद्धतीने हे मोदक दिसत आहे. कुणालाच वाटणार नाही की तुम्ही हे कापसापासून तयार केलेले आहे. आणि बघा, जेवढे काही मोदक आपले तयार झालेले आहे तयार करून घ्यायचे आहे. म्हणजे मी या ठिकाणी सर्व जे मोदक आहे जवळपास अकरा मोदक मी तयार केलेले आहे. आता तुम्हाला किती मोठी माळ बनवायची त्यानुसार तुम्ही हे बनवू शकता. तुमचा गणपती बाप्पा मोठा असेल तर तुम्ही या ठिकाणी मोठा जास्त मोदक तयार करून मोठी माळही तयार करू शकतात. आणि बघा, मी या ठिकाणी एक रिबन घेतलेली आहे, म्हणजे एक अशी पट्टी रिबनसारखी. तुम्ही फ्रेंडशिप बँड किंवा अदर काही तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही वापरू शकतात. आणि बघा, व्यवस्थित आता खालच्या साईडना दोघं जे टोकं आहे ते असे वेगवेगळे व्हावे यासाठी मी स्टॅपलरची पिन या ठिकाणी मारून घेत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते.
आणि बघा आता व्यवस्थित आता हे जे रिबन आहे ते अशा पद्धतीने ठेवायचे आहे. आता खालचा जो भाग आहे ज्या ठिकाणी आपण स्टॅपलर मारलं त्या ठिकाणी जो मोठावाला मी एक मोठ्या साईजचा जरा मोदक तयार केला होता तो मोदक असा खाली ठेवायचा आहे बघा अशा पद्धतीने. आणि उरलेले जे सर्व जे मोदक आहे ते अशी ज्या पद्धतीने आपण फुलांची माळ तयार करतो त्या पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती याला व्यवस्थित चिटकून घ्यायचं आहे. म्हणजे खालच्या साईडने फेविकॉल लावायचा आहे आणि त्या रिबनवरती ठेवायचं आहे. अगदी आरामात ते चिपकल्या जातं आणि निघतही नाही. एकदा ते कडक झालं सुकल्यानंतर तर अजिबातही निघत नाही. आणि बघा दिसायलाही खूप सुंदर दिसतंय. तुम्ही तुमच्या गणपती बाप्पाला जर असे मोदक तयार करून घातले तर किती छानही वाटेल आणि बघा वेगळ्या पद्धतीचं काहीतरी केल्याचा आनंदही वाटेल. आणि हे बनवायलाही खूप सोपे आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्हाला हे मोदक थोडे जरी आवडले असतील, युजफुल वाटले असतील तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि एक छोटूसं लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा सेम मी सर्व जे मोदक आहे अशा पद्धतीने जशी माळ तयार करतो त्या पद्धतीने मोदकाची माळ तयार करून घेतलेली आहे. आणि आता हे तुम्ही तुमच्या गणपती बाप्पासाठी वापरू शकता, जी की कापसाची मोदकाची वस्त्रमाळ आपली या ठिकाणी तयार झालेली आहे, ती पण कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये. तर बघा खूप सुंदर आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि बघा खूप छान आहे, तुम्ही रोजसुद्धा अशा प्रकारची एक एक माळ तयार करून आपल्या गणपती बाप्पासाठी वापरू शकतात. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.